जय श्रीराम, जय गोमाता. आज Nandurbar शहरामध्ये संपूर्ण Nandurbar जिल्ह्यातले गोरक्षक, गोसेवक एकत्र येऊन Nandurbar जिल्ह्यामध्ये जे Nandurbar शहरामध्ये डॉक्टर दीनदयाल उपाध्याय चौक, त्याला अंधारे स्टॉपही म्हटलं जातं, त्या चौकामध्ये जे महाराष्ट्र सरकारने राज्यमाता घोषित केलेले आहे, त्याचे प्रतीक गाय वासरू म्हणून ते चौकामध्ये जो सर्कल आहे त्या सर्कलमध्ये बसवण्याकरता आम्ही हे सगळे गोरक्षक एकत्र येऊन कलेक्टर साहेबांना एक निवेदन सादर केलेलं आहे. ते निवेदन मी वाचून दाखवतोय. विषय: अंधारे चौक बोली डॉक्टर दीनदयाल उपाध्याय चौक येथे सुशोभीकरण सर्कल येथे गोमातेची मूर्ती बसवण्यास परवानगी मिळण्याबाबत. महोदय, वरील विषय अनुसरून आपणास विनंती पूर्वक अर्ज करतो की आपल्या Nandurbar शहरातील अंधारे चौक येथे सुशोभीकरण सर्कल येथे सध्या स्थिती कुठलाही मूर्ती किंवा कुठलेही संवेदनात्मक साहित्य या ठिकाणी नसले कारणाने सदर जागा ही रिकामी आहे. सदर प्रस्तावित जागेवर सर्वजन जनसामान्याच्या आस्था असलेल्या आणि नुकतेच महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेली राज्यमाता गोमाता याची मूर्ती बसवणे कामी शहरातील जनमानस मनातील इच्छा आहे. तरी आपणास विनंती, सदर सर्कलवरील मातेची मूर्ती, गोमातेची मूर्ती बसवण्यास कामी परवानगी अथवा आदेश प्राप्त करण्यात यावा. या निमित्ताने सर्व गोरक्षक एकत्र येऊन Nandurbar शहरातील लाखो लाखो म्हटलं तरी कमी पडेल इतक्या जणांची आशा आहे की या ठिकाणी गाय वासरूचे प्रतीक मूर्ती बसवण्यात ही विनंती. याकरता आम्ही शासनाच्या मार्गाने सगळ्या प्रोसेस पूर्ण करू आणि जर आमची मागणी मान्य नाही झाली तर याच्यावर तीव्र आंदोलनही करण्यास आमच्या विचारधारा आहे. जय गोमाता.